उद्धव ठाकरेंना धक्का, आता शिवसेनेचे ‘ऑपरेशन टायगर’, पूर्ण कोकण शंभर टक्के खाली होणार, बड्या नेत्याचे भाकीत. महाराष्ट्रात शिवसेनेत बंड निर्माण झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना अनेक धक्के बसत आहेत. आता उद्धव ठाकरे यांचा गड असलेल्या कोकणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का बसणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ठाकरे गटाला धक्का बसणार आहे. ठाकरे गटाचे दोन माजी आमदार करणार शिवसेनेत प्रवेश. माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम करणार eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश. तसेच राजन साळवी तेरा फेब्रुवारीला कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं निश्चित झाले आणि या घटनांनी शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी ‘ऑपरेशन टायगर’ असं म्हटलेलं आहे. कोकण शंभर टक्के रिकामं होणार आहे, शिवसेना उबाठाचे कोणीच त्या ठिकाणी राहणार नाही असंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आणि शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि ते म्हणालेत, शिंदे साहेबांना लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकऱ्यांची सेवा करण्याचं मान मिळालेलं आहे. संजय राऊत यांनी म्हटलं होतं की अमित शहा eknathshinde यांचे ऑपरेशन करतील, टायगर ऑपरेशन काही नाही. त्यावर बोलताना गुलाबराव पाटील म्हणाले, त्यांचे ऑपरेशन कसे होईल हे त्यांना सुद्धा माहीत नाही.
टक्के खाली होणार. ‘ऑपरेशन टायगर’ आता सक्सेस व्हायला सगळीकडे लागलेला आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपण बघतोय, आता नांदेडमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी प्रवेश घेतला. आता सगळीकडे महाराष्ट्रामध्ये हे चित्र होणार आहे. खरी शिवसेना कोणाची हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आमचे शिवसैनिक आमच्याकडेच वापस येत आहेत. शंभर टक्के खाली होणार. ‘ऑपरेशन टायगर’ आता सक्सेस व्हायला सगळीकडे लागलेला आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपण बघतोय, आता नांदेडमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी प्रवेश घेतला. आता सगळीकडे महाराष्ट्रामध्ये हे चित्र होणार आहे. खरी शिवसेना कोणाची हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आमचे शिवसैनिक आमच्याकडेच वापस येत आहेत.
Bureau report, S B N Marathi.